जय शिवराय नमस्कार शेतकरी बांधवांनो आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल वर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच आपली बाजार समिती युट्यूब चॅनल वर एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारच्या शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर आपण पाहणार आहोत म्हैसूर येथील दिनांक वीस एप्रिल दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव पाहूयात मैसूरचे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील कांद्याला चांगल्या प्रतीच्या कांद्याला एक हजार पन्नास ते अकराशे त्या खालोखाल एक हजार ते एक हजार पन्नास मोकल साईज नऊशे पन्नास ते एक हजार मिडियम साईज आठशे पन्नास ते नऊशे कोल्टा आठशे ते आठशे पंचवीस गोल्टी सातशे ते सातशे पंचवीस असे बाजारभाव प्रति क्विंटल याप्रमाणे भेटले बिजापूरमधील कांद्याला आठशे ते आठशे पन्नास सरासरी बाजारभाव व आंध्रमधील कांद्याला सातशे पन्नास ते आठशे याप्रमाणे सरासरी बाजारभाव मिळाले बटाट्याचे बाजारभाव पाहूयात आग्रा येथील आलेल्या बटाट्याला तेराशे पन्नास ते चौदाशे रुपये याप्रमाणे व गुजरात येथून आलेल्या बटाट्याला अकराशे ते बाराशे याप्रमाणे प्रमाणे बाजारभाव प्रति क्विंटल याप्रमाणे मैसूरचे होते धन्यवाद मित्रांनो दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूब वर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका भेटूया पुढील व्हिडिओसोबत सोबत तोपर्यंत नमस्कार